कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे आमदार SatejPatil यांच्या पुढाकाराने मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदत रवाना करण्यात आली. या मदत कार्याच्या शुभारंभाला खासदार शाहू महाराज उपस्थित होते. कसबा बावडा भगवा चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करून या मदत कार्याला सुरुवात झाली. यावेळी एकूण सत्तावीस टेम्पो साहित्य मराठवाड्याकडे रवाना करण्यात आले. या मदत सामग्रीमध्ये धान्य, किराणा, पाणी बॉटल्स, कपडे, ब्लँकेट, प्रथमोपचार साहित्य तसेच शालेय साहित्यांचा समावेश आहे. पूरग्रस्त कुटुंबांना ही मदत थेट पोहोचवली जाईल, अशी माहिती आमदार SatejPatil यांनी दिली. या उपक्रमामुळे मराठवाड्यातील पूरग्रस्तांना दिलासा मिळणार असून सामाजिक ऐक्य आणि मानवतेचा संदेश यामधून उमटल्याचे मत काँग्रेस कार्यकर्त्यांनी व्यक्त केले.
आमचे नेते राहुलजी गांधी यांनी आवाहन केलं होतं की मराठवाड्यामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मदतीचा हात द्यावा आणि कोल्हापूर जिल्हा हा दातृत्वासाठी नेहमीच एक पाऊल पुढे टाकणारा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातून आज हजारो किट्स आम्ही मराठवाड्याकडे रवाना केलेले आहेत. लातूरला पाच गाड्या, त्या ठिकाणी धाराशिवला पाच गाड्या, सोलापूरला पाच गाड्या, नांदेडला पाच गाड्या आणि परभणीला पाच गाड्या या पद्धतीनं गाड्या पाठवलेल्या आहेत. अजून देखील अनेक लोक मदत आमच्याकडे पाठवत आहेत. त्याचे किट्स करून दसऱ्यानंतर पुन्हा काही गाड्या आम्ही मराठवाड्याकडे पाठवू. ज्या ठिकाणी ही मदत पोचणं गरजेचं आहे तिथं पोचवायचं काम काँग्रेसच्या माध्यमातून केलं जाईल. मला आपल्या माध्यमातून लोकांना आव्हान करायचं आहे की आमच्या आव्हानाला आपण प्रतिसाद दिला. जीवनावश्यक वस्तू ह्या प्रचंड प्रमाणात काँग्रेसमध्ये आपण कमिटीमध्ये आणून दिल्या. आता गरज आहे ती या विद्यार्थ्यांना दप्तराची गरज आहे, द बॅग्सची गरज आहे, वह्यांची गरज आहे. कृपा करून ज्याला या मराठवाड्याच्या या सगळ्या विषयामध्ये मदत करायची आहे त्यांनी दप्तर आणि वह्या दिल्या तर पुढच्या आठ दहा दिवसामध्ये तेही आम्ही त्या जिल त्या त्या जिल्ह्यामध्ये पोचवायचं काम निश्चितपणे करू.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.